असल्यामुळे तिथे जाऊन आम्ही न्याय मागायचा प्रयत्न करत आहे. प्रकरण असे आहे की शंकरनगरमध्ये जयरामनगर आहे. त्या जयरामनगरमध्ये एक प्लॉट आहे 13,000 स्क्वेअर फीटचा. त्या 13,000 स्क्वेअर फीट प्लॉटचा न्यायालयामध्ये हे चालू आहे, न्यायप्रविष्ट आहे तो, आणि त्याच्यामध्ये जिल्हा सत्र न्यायालयाने आम्हाला स्टे दिलेला आहे किंवा no create third party interest म्हणून, तर त्यामध्ये तिसरा कोणी हस्तक्षेप करू शकणार नाही. असे असताना अमरावतीचे दबंग आमदार आहेत रवि राणा यांनी त्या प्लॉटमध्ये एक महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाची कुठलीही परवानगी न घेता तिथे एक इमारत बांधली. बरं, ती इमारत बांधल्यानंतर आम्ही ते प्रकरण लोकशाही दिनामध्ये सौम्या शर्मा आहेत अमरावतीचे आयुक्त, त्यांच्याकडे सांगितलं की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, याच्यावर कोर्टाचा स्टे आहे, याला बांधकामाची परवानगी कुठलीही देण्यात आलेली नाही आहे. तर त्या सौम्या शर्मा मॅडमनी सांगितलं की ही इमारत पाडण्यात यावी, ही इमारत पाडण्यात यावी असं त्यांनी आदेश लोकशाही दिनामध्ये पारित केल्यानंतर अमरावतीचे बडनेराचे तुमचे दबंग आमदार आहेत, त्यांचा त्या प्रॉपर्टीवर डोळा आधीपासूनच होता, त्यांनी तिथे ते बांधलं आणि तिथे मग ते काय करतात, दिनांक 18/11/2025 ला अमरावतीमध्ये दैनिक प्रतिदिन हा जो पेपर आहे त्यामध्ये ते एक न्यूज त्यात प्रकाशित करतात की सदर इमारतीमध्ये आता भारतीय जनता पार्टी एक राष्ट्रीय पार्टी आहे, हा त्या पार्टीचं आणि युवा स्वाभिमानचं तिथे आम्ही ऑफिस तयार करत आहे आणि त्याचं उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले पालकमंत्री तथा महसूल मंत्री, महसूलशी संबंधित तो विषय आहे, महसूलशी संबंधित आहे, कोर्टात प्रकरण चालू आहे. कोर्टात प्रकरण चालू असताना महसूल विभागाशी संबंधित असतात ते पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या हस्ते त्या इमारतीचं आम्ही उद्घाटन करतो म्हणून. म्हणजे हे चाललंय का अमरावतीमध्ये काय तालिबानी कारभार किंवा राजकीय दबावतंत्राचा वापर करून लोकांच्या प्रॉपर्टी का तुम्ही गिळंकृत करण्यासाठी हे करताय का? मग आम्ही सामान्य माणसांनी न्याय मागायला जायचं तर कुठे जायचं, कोणाकडे जायचं? पोलीस स्टेशनवर तुमची वचक, तुमच्या न्याय प्रणालीस तुम्ही आदेश मानत नाही. माझ्यापाशी हा स्टेची कॉपी आहे, याच्यामध्ये स्टे दिलेला आहे कोर्टाने किंवा जोपर्यंत याचा अंतिम निर्णय लागत नाही तोपर्यंत यामध्ये कोणी हस्तक्षेप करणार नाही. मग रवि राणा, आमचा आशिष मालू म्हणून याचा एक हस्तक आहे रवी राणाचा, आशिष मालू, अनुराग मालू, ह्या लँड माफिया अमरावतीतला तो अमरावतीतल्या अशाच प्रॉपर्टी ज्या आहेत त्या शोधत राहतो आणि रवी राणापाशी घेऊन जातो आणि ते मग त्याच्यावरती त्याला कसं ट्रॅक करून ते प्रॉपर्टी गिळंकृत करण्याकरता ते वेगवेगळे आपले हटकंड अपनावतात. परंतु मला हे नाही समजत मग सामान्य माणसांनी जायचं कुठे जायचं? आज न्याय प्रणालीवर ते म्हणजे यांचे हे नाही राहिलेलं आहे. आम्ही न्याय मागायला जायचं कोणाकडे जायचं? मग आता असं झालंय का बिहार तर झाला असं समजायचं का की जिसकी लाठी उसकी भैंस, असं झालेलं आहे का अमरावतीमध्ये? अरे आम्ही करायचं तर काय करायचं? तुमचे पोलीस स्टेशन मॅनेज. आता मला एक अपेक्षा आहे की अमरावतीमध्ये नवीन CP साहेब आले आहे म्हणतात, ते खूप चांगले आहे म्हणतात, दबंगशाहीने ते सगळं म्हणजे क्रिमिनल लोकांना किंवा असे जे हे आहे त्यांना ते बचत देण्याचा प्रयत्न करत आहे.
अरे हा माझा मुलगा आहे साहिल हिरुळकर. अरे आमच्या घरात माझ्या वारणा कंपनीच्या गाडीवर रात्रीची येऊन तिथे दगडांनी फोडतात, गाड्या फोडतात आमच्यावाल्या ते. आणि पोलीसवाले, काही पोलिसवाल्यांचे मी नाव नाही सांगणार, पण पोलीसवाल्यांचे मला फोन येतात की तुम वो भाऊ के, रवि भाऊ के साथ में बैठ जाओ, तुम्हारे को क्या है पैसे हम दिला देते देते, नहीं मानेंगे तो जान से जाएंगे. अरे एवढी म्हणजे एवढी महाराष्ट्रामध्ये जीव हा एवढा स्वस्त झालेला आहे का? मग आम्ही विश्वास करायचा तर कोणावर करायचा? अरे हा मी चॅलेंज करतो, जो कोणी हा राजकारणी व्यक्ती असेल ना त्याला मी चॅलेंज करत आहे की तुला मारायचं तर मला मार. मी माझा पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट टाकलाय. माझ्या जीवाला जर कमी जास्त कुठं काही झालं किंवा माझ्या फॅमिलीला काही कमी जास्त झालं किंवा माझे पार्टनर आहे आशिष राजेश तलरेजा त्यांच्या फॅमिलीला किंवा त्यांना काही कमी जास्त झालं, त्याचा संपूर्ण जबाबदार बडनेराचा आमदार रवि राणा हा राहील. त्याला कुठल्याही त्याला म्हणजे जर आज खरोखर न्यायप्रणाली जिवंत असेल तर त्याला त्यांनी हे घ्यावी, नाही तर मला सीपी साहेबांना मी आता उद्या भेटणार आहे, माझ्या 4-5 मित्रांना घेऊन त्यांना भेटणार आहे. त्यांना नवीन सीपी साहेबांना हा प्रकार कुठलाच माहीत नाही आणि त्यांना समजावून सांगणार आहे की एक तर तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन द्या. प्रोटेक्शन कोणापासून? तर गुंडांपासून नाही, या विधानसभेमध्ये बसलेल्या आमदारांपासून आम्हाला तुम्ही प्रोटेक्शन द्या. आमच्या घरावरती, आमच्या याच्यावरती दगड मारल्या जातात पोलिसांच्या याच्यामध्ये, आम्हाला पोलिसांच्या फोन रेकॉर्डिंग आहे त्याच्यावाल्या. पण मी कोणाला प्रशासकीय अधिकाऱ्याला अडचणीत आणू इच्छित नाही म्हणून मी ते हे नाही केले. परंतु तुम्ही याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही सामान्य जनतेला एवढं हे नका समजून, सामान्य जनतेने तुम्हाला निवडून देण्यासाठी दिलेलं आहे की तुम्ही गोरगरिबांची सेवा करू शकत, तुम्ही न्यायप्रविष्ट, तुम्ही आमचे नोकर आहात. आमदार खासदार हे आमच्यावाले नोकर आहे ना की त्यांनी स्वतःला राजे महाराजा समजून त्या जनतेवरती अन्याय करायला पाहिजे म्हणून. आणि फडणवीस साहेब, आपण मागच्या अधिवेशनामध्ये आपण बरोबर बोलला की बाहेर अशी चर्चा आहे की आमदार माजलेले आहेत, अशी चर्चा बाहेर आहे. मग हे तुम्ही तुमच्या फडणवीस साहेब, तुम्ही तुमच्या या अशा निष्ठुर आणि अशा निगरूर आमदारांना तुम्ही समज द्या ना, त्यांना वेळीच त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना तुम्ही समज देऊन घरी बसा ना. त्यांचे पोटं एवढे भरलेले आहे अमरावतीमधल्या नुसतं. अरे लँड माफिया म्हणजे लँड माफियाला काही लिमिट असते, काही असते, त्यांना तर काही लिमिटच नाही राहिलेली आहे. आपलं अमरावतीचं देशातल्या 16 रेल्वे स्टेशनमध्ये एक रेल्वे स्टेशन आहे, 16 रेल्वे स्टेशन मधलं एक रेल्वे स्टेशन आहे, मॉडेल रेल्वे स्टेशन आहे, जे अमरावतीच्या राष्ट्रपती होते त्यांनी तिथे असल्यामुळे त्यावेळेला इथे रेल्वे स्टेशन आणि तो एक आपला मॉल इथे बनलेला आहे. ते आपल्या भारताचं एक अमरावतीचं आपलं त्याच्यामध्ये एक अहोभाग्य आहे की आपल्याला ते मिळालेलं आहे. हा त्या मला सांगा बरं, कोणीतरी आज अमरावती जनतेने आवाज उचलला का की त्या रेल्वे स्टेशनच्या बाजूची जी जागा आहे तिथे आज काय बनते? कोणाला तरी माहित आहे का? कोणाला ती जागा कोणाच्या कारकिर्दीमध्ये, कोणाच्या खासदारकीमध्ये विकल्या गेली किंवा ती लीज पेंडन्सीवरती दिल्या गेली? आणि हे अधिकार यांना कोण दिले? हे यांना अधिकार कोणी दिलेले आहे? त्यानंतर हे आपल्या इथे भानखेडा आहे, हे एक पर्यटन स्थळ म्हणून घोषित झालेलं ब्रिटिश काळात ते जागा म्हणजे जे फॉरेन मधून आलेले पक्षी होते त्यांच्यासाठी ते संचार करण्यासाठी जागा सोडण्यात आली होती. तिथे तुम्ही म्हणजे काहीतरी ट्रस्ट निर्माण करता, तिथे तुम्ही त्या अंबानी अदानी जे देशाला विकत घेणारे सध्याचे जे दलाल आहेत त्यांना तुम्ही तिथे अंबुजा नावाच्या सिमेंटच्या कारखाने लावण्यासाठी देता, त्या करोडो रुपये दलाल आहेत ना.